आज आपण 50 रुपये खर्च करून 300 ते 350 रुपयांचा हार्ट शेपचा चॉकलेट केक कसा बनवायचा ते बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने हा केक बनवून तयार होतो. त्याचबरोबर एगलेस केक आहे, घरातील मोजक्याच साहित्यांमध्ये बनवलेला आहे, चवीला अतिशय छान होतो. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकाल मस्त स्पॉन्जी केक तयार झालेला आहे. हा केक बनवण्यासाठी आपण दही, इनो यातील कशाचाही वापर केलेला नाही. फक्त 1 वाटी मैद्यापासून साधारण 1 किलोचा हा स्पॉन्ज चॉकलेट केक बनवून तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर 1 वाटी आपण मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर 250 ग्रॅम मैदा आहे. एका मोठ्या बाउलमध्ये संपूर्ण 1 वाटी मैदा आपण काढून घेऊयात. मैदा सुरुवातीला आपण चाळून घेतलेला आहे. त्यामध्येच आपल्याला पाऊण वाटी भरून साखर टाकून घ्यायची आहे. इथे आपण साखर पिठी साखर तयार करून घेतलेली आहे. इथे साधी साखर मिक्सरमध्ये मी एकदम बारीक करून घेतलेली आहे. पाऊण वाटी साखर आपण टाकून घ्यायची आहे. ज्या वाटीने मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी आपण कोको पावडर घेतलेली आहे. तसेच कुठलाही गोडाचा पदार्थ म्हटलं की त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं. चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे. तसेच 2 टेबलस्पून आपण मिल्क पावडर टाकून घेतलेले आहे. मिल्क पावडर टाकून घेतल्यामुळे या केकला खूप छान टेस्ट येते. सर्व जिन्नस चांगले आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे, चांगली मिक्स करून घ्यायची आहेत. आता आपण यामध्ये रूम टेम्परेचरवरचं दूध टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण अर्धी वाटी दूध घेणार आहोत. जसं लागेल तसं थोडं थोडं टाकून केकसाठी लागणारं बॅटर आपण तयार करून घेणार आहोत. केक छान टेस्टी होण्याकरता इथे आपण रूम टेम्परेचरवरचं दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचाभर आपण कॉफी टाकून घेणार आहोत. कॉफी पावडर टाकून घेतल्यामुळे या केकला खूप छान टेस्ट येते. कॉफी चांगली दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे व या कोरड्या मिश्रणामध्ये टाकून मिश्रण चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. सुरुवातीला अर्धी वाटी दूध टाकून घेतलेलं आहे. मिश्रण एकत्र करून घेऊयात व पुन्हा जसं लागेल तसं थोडं थोडं दूध टाकून घेऊयात. ज्या वाटीने आपण मैदा घेतलेला होता त्याच वाटीने संपूर्ण 1 वाटी भरून इथे आपल्याला दूध लागलेलं आहे. केकसाठीचं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकाल. हे मिश्रण या पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. एकदम जास्त घट्ट देखील करायचं नाही किंवा एकदम जास्त पातळ देखील ठेवायचं नाही. आता आपण हे बॅटर बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण केक टिन वापरलेला आहे. इथे मी हार्ट शेपचा केक टिन वापरलेला आहे. केक टिनच्या साईजचा आपण बटर पेपर कट करून घेऊयात.
बटर पेपर आपण कट करून घेतलेला आहे, केक टिनमध्ये ठेवून घेऊयात. यामध्ये थोडंसं तेल किंवा तूप टाकून पुन्हा एकदा बटर पेपरला ग्रीस करून घेऊयात. तुम्ही इथे केक टिनचा वापर न करता एखाद्या पातेल्यातसुद्धा हा केक बनवू शकता. केक बनवण्यासाठी आपण केक टिन सेट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर कढईमध्ये हा केक बनवणार आहोत, त्याकरता कढई देखील आपण गॅसवरती प्रीहीट होण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपण जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते घेतलेलं आहे. त्यामध्ये साधारण 3 ते 4 चमचे आपण व्हेजिटेबल ऑइल टाकून घेतलेलं आहे. तेलाऐवजी इथे आपण तूप किंवा बटरचा देखील वापर करू शकता. त्याचबरोबर यामध्ये आपण 1 ते 2 चमचे मी इथे व्हॅनिला इसेन्स टाकून घेणार आहे. तुम्ही इथे चॉकलेट सिरप असेल तर ते सुद्धा वापरू शकता. तेल व व्हॅनिला इसेन्स टाकून झालं की चांगलं पुन्हा एकदा आपल्याला फेटून घ्यायचं आहे. केकसाठीचं मिश्रण आपण छान फेटून घेतल्यामुळे ते हलकं होतं व केक देखील चांगला फुलला जातो. साधारण अर्धा मिनटं हे मिश्रण चांगलं फेटून घेऊयात. मिश्रण चांगलं फेटून झालं की यामध्ये सर्वात शेवटी आपण 1 चमचा बेकिंग पावडर टाकून घेऊयात व अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. बेकिंग पावडर व बेकिंग सोडा मिश्रणामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने मिश्रण चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग सोडा बेकिंग पावडर टाकून मिश्रण चांगलं फेटून झालं की लगेचच आपल्याला केक टिनमध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल या पद्धतीने हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यामुळे केक चांगला स्पॉन्जी होतो, जाळीदार होतो. संपूर्ण मिश्रण केक टिनमध्ये टाकून केक टिन आपल्याला खाली टॅप करून घ्यायचं आहे. त्यामुळे त्यामध्ये असलेली हवा संपूर्ण निघून जाते व केक चांगला फुलला जातो. त्याचबरोबर चमच्याने या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण थोडंसं सेट करून घ्यायचं आहे. त्यामुळे देखील हवा संपूर्ण निघून जाऊन केक चांगला फुलला जातो. आता आपण लगेचच केक टिन कढईमध्ये ठेवून घेऊयात. कढई आपण अगोदरच 10 मिनिटं चांगली प्रीहीट करून घेतलेली आहे. त्यामध्ये मी एक वाटी ठेवून घेतलेली आहे. तुम्ही ते स्टँड ठेवून घेऊ शकता. केक टिन आपण कढईमध्ये ठेवून घेतलेला आहे. झाकण लावून साधारण अर्धा ते पाऊण तास हा केक चांगला आपण बेक करून घेऊयात. सुरुवातीला 10 मिनिटं फास्ट फ्लेमवर हा केक आपल्याला बेक करायचा आहे व 10 मिनिटांनंतर एकदम स्लो फ्लेमवर हा केक आपल्याला अर्धा तास बेक करून घ्यायचा आहे. साधारण अर्धा तास झालेला आहे. केक चांगला बेक झालेला आहे की नाही हे एकदा आपण चेक करूया. टूथपिकची काडी मधोमध रोवून पाहायची आहे. अजिबात टूथपिकच्या काडीला कुठेही मिश्रण लागलं गेलेलं नाही, याचा अर्थ केक चांगला बेक झालेला आहे, आतपर्यंत चांगला तो शिजला गेलेला आहे. किंवा दुसरी पद्धत म्हणजे एक चाकू घ्यायचा आहे, मधोमध रोवून पाहायचा आहे. चाकू अजिबात खाली पडला नाही किंवा चाकू अजिबात हलला नाही किंवा चाकूला कुठेही मिश्रण लागलं गेलेलं नाही, याचा अर्थ केक आपला परफेक्ट शिजलेला आहे. केक टिन आता आपण बाहेर काढून घेऊयात व केक पूर्णपणे थंड करून घेऊयात. केक टिन बाहेर काढून केक पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. केक चांगला शिजला गेलेला आहे, अजिबात कुठेही हाताला मिश्रण लागलं जात नाही.
केकच्या कडा आपण सैल करून घेऊयात व केक डिमोल्ड करूयात. तोपर्यंत आपण चॉकलेट गनाश तयार करून घेणार आहोत. त्याकरता कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये एका बाउलमध्ये आपण चॉकलेट कंपाऊंड एकदम बारीक चिरून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाणी किंवा दुधाचा वापर करू शकता. यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. पाणी टाकून हे कंपाऊंड चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चॉकलेट हलकंसं वितळायला सुरुवात झाली की यामध्ये आपण 2 चमचे कोको पावडर व 2 चमचे पिठी साखर टाकून घेणार आहे. ह्या पद्धतीने आपण गनाश तयार करून घेतल्यामुळे गनाश चवीला खूप छान लागतो. चॉकलेट केक चवीला देखील खूप छान लागतो. संपूर्ण 2 चमचे कोको पावडर व 1 ते 2 चमचे पिठी साखर टाकून हा गनाश आपण तयार करून घेऊयात. तुम्ही फक्त चॉकलेट कंपाऊंडचा हा गनाश तयार करून घेऊ शकता किंवा फक्त सेपरेट कोको पावडरचा देखील हा गनाश तयार करून घेऊ शकता. गनाश तयार झालेला आहे. चॉकलेट पूर्णपणे वितळलं गेलेलं आहे. एकदम परफेक्ट गनाश तयार झालेला आहे. आता आपण केक डिमोल्ड करूया. त्याकरता सुरुवातीला कडा सैल करून घेऊयात. केकच्या कडा चांगल्या चाकूने सैल करून घ्यायच्या आहे व केक आपण डिमोल्ड करून घेऊयात. अगदी सहजपणे केक डिमोल्ड झालेला आहे. एकदम परफेक्ट झालेला आहे. तुम्ही बघू शकाल मस्त स्पॉन्जी झालेला आहे. ह्या केकवरती चॉकलेट गनाश न टाकता असाच देखील हा केक आपण खाऊ शकतो. चवीला खूप छान होतो. मस्त चॉकलेट स्पॉन्ज केक बनून तयार होतो. केकवरती आता आपण चॉकलेट गनाश टाकून घेणार आहोत. त्याकरता गनाश घेतलेला आहे. त्याचबरोबर काही बदामाचे काप करून घेतलेले आहे. तुम्ही ते मिक्स ड्रायफ्रूटचे कापसुद्धा वापरू शकता. केकवरती संपूर्ण गनाश टाकून चांगला आपण पसरवून घेऊयात. संपूर्ण गनाश केकवरती चांगला पसरवून झालेला आहे. केक आता आपण फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवूया. साधारण अर्धा तास झालेला आहे. केक छान सेट झालेला आहे. आपण कट करूयात. खूप सोप्या पद्धतीने फक्त 50 रुपये खर्च करून हा 300 ते 350 रुपयांचा केक बनवून तयार झालेला आहे. मस्त स्पॉन्जी झालेला आहे. तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय.